बीड जिल्ह्यातील सरपंच santosh deshmukh यांच्या हत्याकांडानंतर संपूर्ण राज्याचे लक्ष या जिल्ह्यावर खिळले होते. या प्रकरणातून अनेक धक्कादायक बाबी उघडकीस आल्या. गुन्हेगार, राजकारणी आणि काही पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची अघोषित युती स्थानिक पातळीवरील पोलीस यंत्रणेला पोखरत होती. गुन्ह्यांचे वाढते प्रमाण, पोलिसांची निष्क्रियता आणि काहींच्या वरदहस्तामुळे बीड जिल्ह्यात कायद्याचा वचकच राहिलेला नाही, असे चित्र निर्माण झाले होते. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे. या सर्व पार्श्वभूमीवर बीडचे नवे जिल्हा पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी पोलीस दलात मोठे बदल केले आहे. पोलीस खातं म्हणजे शिस्तबद्ध, निष्पक्ष आणि जनतेच्या हितासाठी कार्यरत असणारी यंत्रणा असायला हवी, हे तत्व अंगीकारत त्यांनी थेट तब्बल 606 पोलीस अंमलदारांच्या बदल्या करून एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. पोलीस दलातील बदल्या ही सामान्य बाब मानली जाते, मात्र बीड सारख्या जिल्ह्यात एकाच वेळी 600हून अधिक बदल्या होणे ही अत्यंत दुर्लभ घटना आहे. navneet kanwat यांनी दलातील अनेक कर्मचाऱ्यांना एका जागी चिटकून बसण्याची सवय मोडून काढली आहे. त्यांचं म्हणणं आहे की स्थानिक राजकीय दबाव, वशिलेबाजी आणि अपारदर्शक बदल्यांमुळेच पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाली आहे आणि ती सुधारण्यासाठी कठोर निर्णय घ्यावा लागणार. आणि बदल्यांमध्ये विशेष बाब म्हणजे एकाच ठिकाणी 5 ते 12 वर्षांपासून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना इतर तालुक्यांमध्ये हलवले आहे. 229 जणांनी एका पोलीस स्टेशनमध्ये 5 वर्षे, 216 जणांनी एका तालुक्यात 12 वर्षे, तर 161 कर्मचाऱ्यांची नियुक्ती त्यांच्या मूळ तालुक्यात झाली होती. हे सगळे आता इतरत्र पाठवले गेले आहेत. या बदल्यांमध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे कुठलाही राजकीय हस्तक्षेप, ओळखीचा फोन किंवा दबाव चालणार नाही, ही भूमिका SPंनी स्पष्ट केली. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांच्या आकस्मिक बदल्यांमुळे आश्चर्य आणि अस्वस्थता पसरली आहे. काहींनी या निर्णयाचं स्वागत केलं तर काहींच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसत आहे. वर्षानुवर्षे एकाच शाखेत मलई खाणाऱ्यांची आता गच्छंती झाली आहे, अशी प्रतिक्रिया काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. प्रत्येक जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखा म्हणजेच LCB ही अत्यंत संवेदनशील व महत्त्वाची मानली जाते. गुन्हेगारी तपासात ही शाखा अग्रणी भूमिका बजावते, त्यामुळे अनेक पोलिसांना या शाखेत काम करण्याची आकांक्षा असते. पण हाच भाग अनेकदा मलाईदार समजून काही पोलिसांनी या ठिकाणी कायमस्वरूपी ठाण मांडलं होतं. navneet kanwat यांनी यावरही चोख उपाय करत या शाखेत कार्यकाळ पूर्ण केलेल्या 15 कर्मचाऱ्यांची बदली केली आहे. आता या शाखेसाठी नवीन धोरण आखण्यात आलं असून मेरिटवर आधारित कर्मचारीच नियुक्त होतील असा स्पष्ट संदेश देण्यात आला आहे. इच्छुक कर्मचाऱ्यांकडून अर्ज मागवले गेले असून पात्रता निकषानुसार निवड केली जाईल. काही पोलीस कर्मचारी एकाच ठिकाणी इतके वर्षे राहून स्थानिक गुन्हेगारीशी घनिष्ठ संबंध प्रस्थापित करतात. हे संबंधच गुन्हेगारीला बळ देतात, हे सरपंच हत्याकांडातून स्पष्ट झालं आहे. यामुळे SPंनी एकाच ठिकाणी चिटकून बसलेल्या गोचिडांवर कडक कारवाई केली आहे.
उदाहरणार्थ परळीतून थेट आष्टी, आष्टीतून थेट अंबाजोगाई अशा दूरच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. यामुळे स्थानिक दबाव गटाचं बळ कमी होणार असून पोलिसांची प्रतिमा सुधारण्याची शक्यता आहे. राजकीय आशीर्वाद घेत अनेक कर्मचारी एकाच ठिकाणी आपलं साम्राज्य उभं करत होते. स्थानिक पुढाऱ्यांचा पाठिंबा असल्याने अशा कर्मचाऱ्यांना कोणी काही विचारतही नव्हते. पण या बदल्यांमध्ये एसपींनी कोणतीही राजकीय ओळख न बघता सर्व कर्मचाऱ्यांना समान निकषावर ठेवून निर्णय घेतला. त्यामुळे राजकारण्यांच्या प्रभावाखाली असलेले कर्मचारीही आता नव्या ठिकाणी काम करणार आहेत. SP navneet kanwat यांचा हा निर्णय केवळ बदल्यांपुरता मर्यादित नसून बीड जिल्ह्यात एक नवा पोलीस संस्कार रुजवण्याचा प्रयत्न आहे. बदल्यांमुळे गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. पोलीस दलातील भ्रष्टाचार, वशिलेबाजी आणि निष्क्रियतेला आळा बसवण्यासाठी हे पाऊल निर्णायक ठरू शकते. या बदल्यांमुळे पोलीस दलात काही खुशी काही गम अशी परिस्थिती आहे. जिथे काही कर्मचाऱ्यांना नव्या ठिकाणी संधी मिळाली आहे, तिथे काही जण आपली मक्तेदारी संपल्यामुळे नाराज आहेत. पण दीर्घकाळानंतर बीड जिल्ह्यात पोलीस दलात प्रामाणिकपणाचा नवा वारा वाहू लागला आहे, हे मात्र निश्चित. संपूर्ण राज्यात बीड जिल्हा पुन्हा चर्चेत आला आहे, पण यावेळी एक सकारात्मक निर्णयामुळे SP navneet kanwat यांच्या या बदल्यांचा परिणाम लवकरच दिसून येईल. पोलीस दल शिस्तबद्ध, पारदर्शक आणि निष्पक्ष काम करताना दिसेल अशी अपेक्षा सामान्य जनतेला आहे आणि गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी हा निर्णय गेम चेंजर ठरू शकेल. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत रहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.